नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गोटाची पट्टी कशी जोडायची ब्लाऊजला ते सविस्तर या ठिकाणी पाहायचं आहे. तर बघा, या पद्धतीच्या मी काही दीड दीड इंचाच्या तिरक्या अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्या बघा कशा पद्धतीने तिरकी आहेत, तर ती कशी ठेवायची पहा. या पद्धतीने तिरकी ठेवून इथे आपल्याला बघा टिप कुठे टाकायची आहे, जिथे एक्स पॉईंट बनलेला आहे बघा इथून टिप टाकायची आणि त्यानंतर इथे टिप काढायची आहे. पहा इथे व्यवस्थित दाखवते, इथून टिप टाकायची आणि इथे काढायची आहे, अशी इथे टिप टाकायची आहे. बघा सेम जशी सांगितली तुम्हाला सेम तिथेच मी टाकून काढलेली आहे. तर बघा या पद्धतीचं किती सुंदर पट्टी जोडल्या गेली आहे, कुठेही कमी किंवा जास्त अशी झालेली नाही. आता इथे बघा मागवाच्यासारखा तिरका किंवा असा कसाही पॉईंट नव्हता, तर मग इथे काय करायचं, या पद्धतीने जो कपडा तिरका आहे तो सरळ कपडावरती ठेवायचा आणि तिरका करून घ्यायचा आहे. आणि इथेही आपल्याला सेम त्याच पद्धतीने टिप टाकायची आहे. आता तिसरी स्टेप जी की कपडा कसाही असो आपल्याला तिरक्या कपडामध्ये ठेवायला आलं पाहिजे. आता अजून एक पट्टी तुम्हाला मी इथे जोडून दाखवते. इथे एकदम चौकोन आकारामध्ये कपडा कट आहे आणि याचाही सेम तसाच आहे. मग काय केलेलं आहे इथे बघा, या पद्धतीने पट्टी ठेवलेली आहे एल आकारामध्ये आणि जिथे क्रॉस आकार आलेला आहे ज्या पॉईंटवरती, तर त्या पॉईंटवरून टिप टाकायला सुरुवात करायची आणि शेवटच्या पॉईंटवरती काढून घ्यायची आणि हा जो उरलेला फॅब्रिक आहे तो कट करायचा. याचीही पट्टी पाहू शकता किती छान तयार झालेली आहे. आता ही जी पट्टी आहे आपल्याला एक साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. बघा मी ते एक साईडने फोल्ड करून घेत आहे. पट्टी किती झाली पाहिजे, पट्टी फार फार तर एक बोट आपलं एक बोटापेक्षा जास्त होऊ देऊ नका, कारण जर जास्त झाली तर गोट करताना तर गोट जो आहे तो पलटतो किंवा व्यवस्थित येत नाही किंवा जाड येतो, फुगीर जास्त असा फुगा फुगा त्याच्यामध्ये होतं, गाठी गाठी दिसल्यासारखं दिसतं किंवा पीळ पडतो. त्यामुळे एक बोट जाडीचं किंवा अर्धा इंच या पद्धतीने ठेवली तरीही चालतं. तर बघा हा जो ब्लाऊज स्टिच करून मी घेतलेला आहे बघा याचं क्रॉसपट्टी, बटनपट्टी, पाठीची पट्टी कशी जोडायची ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इथे बघा आपल्याला गोटपट्टी जोडायची आहे. सुरुवातीच्या बाजूला मी अर्धा इंच सोडून दिलेला आहे आणि इथे आपल्याला वापस टीप टाकून घ्यायची आहे. बघा टीप टाकताना कपडा किती गेला पाहिजे, फक्त शिलाई मशीनचा 2च्या पॉईंट म्हणजे आपल्या टेपवरती ज्या 2 लाईन असतात त्या 2 लाईन इतकाच कपडा फक्त इथे शिलाई मार्जिनमध्ये गेला पाहिजे. जास्त कपडा घालू नका, जास्त जर घालाल तर आपली पट्टी बारीक होईल आणि पुन्हा आपल्याला गोट मारता येणार नाही. तर काय करायचं आहे, फक्त 2 लाईन जातील एवढाच कपडा आपल्याला इथे गेला पाहिजे. आता पट्टी जोडून झाल्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, तर इथे तिरके असे कट मारणार आहोत. बघा इथे मी फक्त शिलाईपर्यंत इथे कट टाकत आहे, जास्त जवळही नाही जात आणि जास्त आतही जात नाही, म्हणजे शिलाई कट झाली नाही पाहिजे आपली. तर बघा इथे मी पूर्ण कट टाकून घेणार आहे.
प्रत्येक दोन दोन बोटाच्या अंतरावरती कट बसले पाहिजेत या हिशोबाने आपल्याला इथे कट टाकायचे आहेत. बघा इथे मी इथे पूर्ण कट टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला गोट टाकायला सुरुवात करायची आहे. तर गोट कसा टाकायचा बघा, ही जी एक्स्ट्रा पट्टी आहे आतल्या साईडला अगोदर फोल्ड करू, त्यानंतर वरची पट्टी जी आहे ती पायपिंग पद्धतीने आपल्याला दाबून धरायची आहे आणि जो आतला जो शिलाई मार्जिनचा कपडा आहे तो गोटाच्या आतमध्ये आला पाहिजे, म्हणजे गोट जो आहे तो फुगीर बनतो आणि जाड असा बनतो, एकदम पातळ बनत नाही आणि जास्त फुगीर राहत नाही, एकदम घट्ट असा गोट बनतो. तुम्हीही याच पद्धतीने गोट द्यायची प्रॅक्टिस करायची आहे. सेम मी जसं दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला गोट द्यायचा आहे. आता माझा जो डाव्या हाताचा अंगठा आहे त्या अंगठ्यानं मी काय करत आहे, हा कपडा गोटाच्या पट्टीकडे ढकलत आहे आतला शिलाई मार्जिनचा आणि गोट देण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा डाव्या हाताचा अंगठा आत ढकलत आहे आणि उजव्या हाताचं बोट त्यानं कपड्याचा पीळ टाकत आहे. या पद्धतीने गोटाचा कपडा धरला तर एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा गोट येतो. तुम्हाला गोट पूर्ण झाल्यावरही दाखवते की गोट आपला कसा तयार झालेला आहे, किती व्यवस्थित इथे गोट तयार झालेला आहे. तुम्हीही सेम याच पद्धतीने गोट द्यायचा प्रयत्न करा. प्रॅक्टिसनं आणि अनुभवानं प्रत्येक काम आपल्याला जमतं, कुठलंही काम जमत नाही असा भाग नाही आहे इथे. तर बघा गोट किती व्यवस्थित आलेला आहे, जसं की आतमध्ये पायपिंग घातलेली आहे, एवढा सुंदर इथे आपल्याला गोट तयार झालेला आहे. पहा इथे पूर्ण गोट तुम्हाला मी दाखवते. बघा कुठेही गुडी किंवा जाड असा भाग आलेला नाहीये. बघा पूर्ण गोट पाहू शकता या पद्धतीने तयार झालेला आहे. आता हा जो ब्लाऊज आहे तो पूर्ण गोट देऊन मी रेडी केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता बॅक साईडलाही बघा गोटाचं लुक आणि फिनिशिंग कुठेही पलटत नाहीये.